जय हिंद मित्रांनो, Swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तर चला बघा मित्रांनो, आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत. तर सी पी वाशिम चालकसाठी जी अर्जाची संख्या आहे नऊ नऊशे त्रेपन्न इतकी आहे. त्यानंतरचा जिल्हा बघा मीरा भाईंदर चालक, मीरा भाईंदर चालकसाठी जे अर्ज आहेत दोन हजार पन्नास प्लस इतके अर्ज मीरा भाईंदरला आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा बघा चंद्रपूर जिल्हा पोलीससाठी जे अर्ज आहेत ते आहेत दोन हजार आठशे प्लस चंद्रपूर जिल्हा पोलीससाठी अर्ज आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा बघा मित्रांनो मुंबई कारागृह, मुंबई कारागृहाला जे अर्ज आहेत पंधरा हजार पाचशे प्लस अर्ज मुंबई कारागृहाला आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा मीरा भाईंदर, मीरा भाईंदरला जे अर्ज आहेत एक हजार पाचशे चार इतके अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा बघू तर गोंदिया बँड्समॅनसाठी जे अर्ज आहेत दोनशे सत्याऐंशी इतके अर्ज आलेले आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो अमरावती ग्रामीणसाठी जे अर्ज आहेत ते आहेत चार हजार तीनशे प्लस अर्ज आहेत. पुढचा जिल्हा बघा तर मुंबई लोहमार्गासाठी जे अर्ज आहेत ते आहेत नऊ हजार आठशे पन्नास इतके अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो पुढचा जिल्हा जळगाव जिल्हा पोलीससाठी जे अर्ज आहेत ते आहेत पाचशे बारा इतके अर्ज आहेत. तर बघा पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा पोलीससाठी जे अर्ज आहेत ते आहेत एक हजार दोनशे पस्तीस इतके अर्ज आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो नाशिक कारागृह, नाशिक कारागृहाला जे अर्जाची संख्या आहे दहा हजार प्लस इतकी नाशिक कारागृहाला अर्जाची संख्या आहे. तर बघू पुढचा जिल्हा, तर बघा मित्रांनो सी पी मुंबईसाठी जे अर्ज आहेत ते सदोतीस हजार प्लस इतके अर्ज सी पी मुंबईला आलेले आहेत. बघा मित्रांनो पुढचा जिल्हा वाशिम जिल्हा पोलीस, वाशिम जिल्हा पोलीसला दोन हजार दोनशे पस्तीस इतके अर्ज आले आहेत. त्यानंतर पुणे सिटी चालकसाठी जे अर्ज आहेत एक हजार सातशे प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो अकोला जिल्हा पोलीससाठी जे अर्ज आहेत दोन दोन हजार आठशे प्लस इतके अर्ज आहेत. त्यानंतर बघा पिंपरी चिंचवड जिल्हा पोलीससाठी जे अर्ज आहे ते आहे दोन हजार प्लस अर्ज तिथे आले आहेत. हिंगोली जिल्हा पोलीससाठी मित्रांनो एक हजार नऊशे त्र्याण्णव इतके फॉर्म आलेले आहेत. तर त्याच्यानंतर बघा, यवतमाळ बँड्समॅनसाठी जे अर्ज आहेत मित्रांनो, दोनशे प्लस इतके अर्ज आलेले आहेत. नाशिक ग्रामीणसाठी चार हजार एकशे तीन फॉर्म आले. त्यानंतर बघा, S R P F Gondia, S R P F गोंदियासाठी जी अर्जाची संख्या आहे मित्रांनो, सहा हजार प्लस इतकी आहे. त्यानंतर बघा, रत्नागिरी, रत्नागिरीसाठी पाचशे पन्नास प्लस इतके अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा बघू, S R P F Varangaon. S R P F वरणगावला जे अर्ज आहेत मित्रांनो, नऊ हजार प्लस अर्ज आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा बघा, एस पी बुलढाणासाठी जे अर्ज आहेत तेरा हजार प्लस इतके अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आपण इतक्या जिल्ह्याची माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे एवढ्या जिल्ह्यामध्ये असे अर्जाची संख्या आहे. आणि जर मुंबईसाठी जी अर्जाची संख्या आहे ती सदोतीस हजार प्लस इतके फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आणि फॉर्म भरून घेतला नसेल तर लवकरच फॉर्म भरून घ्या.